या ठिकाणी माननीय श्रीयुत AR Yadav sir यांचं आगमन झालेलं आहे. प्रकल्प संचालक, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, धुळे. मंडळी, दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. नन्हे से दीपक में सजाई बाती, नन्हे से दीपक में सजाई बाती, रोशनी चारों तरफ निखरी हुई ज्योती. आपल्याला असेल तर आपल्याला कुठल्याही प्रकारची इजा होत नाही आणि त्यासाठीच हे एवढं सुंदर असं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. यानंतर आगळा वेगळा हा कार्यक्रम आहे. मला तरी असं वाटतं की हे आगळं वेगळं वाण आजपर्यंत कुणीही कुणाला दिलेलं नाही. यानंतर कल्पना तायडे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मी
त्यांनी रस्ता सुरक्षा मार्गदर्शिका आणि अशा अनेक चांगल्या बुकलेट्सचं आज उद्घाटन केलं आहे. ते सर्व नागरिकांपर्यंत कसं पोहोचेल याची जर कधी आपण काळजी घेतली तर लोकशिक्षण रस्ता सुरक्षामध्ये फार महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही आम्हाला ते हेल्मेटची लहानशी प्रतिकृती भेट दिली, ती अतिशय सुंदर दिली, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. मगाशी सगळ्यांनी दरवर्षी 1 ते 1.5 लाख लोक मृत्युमुखी पावतात रस्ते अपघातात आणि त्याच्यापेक्षा दुप्पट लोक कायमस्वरूपी अपंग होतात. हे आकडे फार भयावह आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात वॉर फ्रंटलाही लोक दगावत नाहीत, एवढ्या मोठ्या प्रमाणात मोठमोठ्या आजारांमध्ये कोणी दगावत नाही. आणि जर कधी या दगावणाऱ्यांमध्ये जर कधी तरुणांचं पर्सेंटेज 50%पेक्षा जास्त असेल तर ही परिस्थिती फारच कठीण आहे. आणि म्हणून रस्ता सुरक्षामध्ये जे जे काही स्टेक होल्डर्स आहेत, म्हणजे अगदी सुरुवातीपासून रस्ते बनवणारे इंजिनियर्सपासून, त्यांचे डिझाईन करणारे इंजिनियर्सपासून, मोटर कंपन्या तेव्हा मोटर जे डिझाईन करतात ते प्रवासी जनता म्हणून काय त्यांचं अभिप्रेत आहे त्यांच्याकडनं रस्ता सुरक्षेसाठी, ते या सगळ्या स्टेक होल्डर्सने सहभाग झाला तर आपण हे रस्ते अपघात निश्चितच कमी करू शकतो.
त्याचं कारण असं आहे, याच्यात 85% अपघात मानवी चुकांमुळे होतात आणि मानवी चुका ह्या प्रिव्हेंटेबल आहे. आणि म्हणून या चुकांचा अभ्यास करून सतत प्रयत्न केला जातोय, सरकारच्या माध्यमातून केला जातोय, हायवेच्या माध्यमातून केला जातोय, परिवहन डिपार्टमेंटच्या माध्यमातून केला जातोय, पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून केला जातो. आणि म्हणून मला वाटतं की याच्यात सगळ्यात मोठी जबाबदारी वाहन चालवणारे, वाहनात बसणारे आणि रस्त्याचे नियम पाळण्यासाठी जनता, आपलाही मोठा याच्यात मोठा सहभाग असतो. कारण कायदे हे आपल्यासाठी असतात, कायदे हे तोडण्यासाठी नसतात. हे जर कधी आपण प्रबोधन लहानपणापासून शाळेत केलं नाही. एक उदाहरण देतो, मी ब्रिस्बेनला गेलो होतो, त्यावेळेस मी संरक्षण राज्यमंत्री होतो. रस्त्यावर आमची गाडी सोडून कोणतीच गाडी नव्हती आणि लाल लाईट लागला, सिग्नल, तो गाडीवाला ड्रायव्हर थांबला. मला वाटतं भारतात असा प्रसंग आला तर 99% तो सिग्नल तोडून चाललेला जाते. एक उदाहरण म्हणून सांगतो. म्हणून रस्ता सुरक्षा अभियान जोपर्यंत जनभागीदारी होत नाही, जनतेला हे ट्रॅफिकचे नियम समजून आणि त्या ट्रॅफिकच्या नियमाचं पालन करणं हा महत्त्वाचा भाग आहे. मगाशी सोनार साहेबांनी मला चीट पाठवली, रस्त्यांवर खड्डे मुळे पण मोठे अपघात होतात, निश्चितच होतात, त्याची जबाबदारी सरकारच्या वर आहे. पण समृद्धी महामार्ग हा अतिशय चांगला रस्ता, ज्याच्यात एकही खड्डा नाही, 140च्या स्पीडने लोक जातात आणि आज सगळ्यात जास्त अपघात समृद्धी मार्गावर होत आहेत. म्हणजे समृद्धी मार्ग उद्घाटन झाल्यावर आपल्याला सगळ्यांना आनंद झाला, परंतु महिन्याभराचे आकडे यायला लागले. ते थोडक्यात काय, मानवी चुका या तेवढ्याच मोठ्या असतात. जीवनदूत ही जी संकल्पना आहे, डॉक्टर म्हणून माझा अनुभव सांगतो. अपघात झाल्यानंतर पहिला तास सगळ्यात महत्त्वाचा असतो. रस्त्यावर त्याला ताबडतोब मदत मिळणे, दिवसा बऱ्यापैकी मदत मिळते, पण रात्री कोणी थांबायला तयार होत नसतं. आणि पहिल्या तासाच्या आत जर कधी पेशंट दवाखान्यात पोहोचला नाही तर रक्तस्राव होऊन डेथ होणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असते.
ज्यांनी हेल्मेट घातलेलं आहे त्यांच्या इतर काही इजा असले आपल्या मानवी शरीरात, डॉक्टर म्हणून सांगतो, हात तुटला, पोटात रक्तस्राव झाला, छातीत झाला, कुठलाही काही असेल तर ऑपरेशन करून आम्ही त्याला वाचवू शकतो. पण जर डोक्याला मार लागला तर तिथं कोणताही डॉक्टर वाचवू शकत नाही. मेंदू डॅमेज झाला तो दुरुस्त करता येत नाही, मेंदूमध्ये रक्तस्राव झाला त्याच्यावर काही इलाज करता येत नाही. आणि म्हणून टू व्हीलर्स असतील त्यासाठी हेल्मेट फार महत्त्वाचं आहे. आणि मला असं वाटतं एअर बॅग आणि हेल्मेटपेक्षा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे फोर व्हीलरमध्ये तो सीट बेल्ट महत्त्वाचा असतो. माझ्या अतिशय जवळच्या नातेवाईकांचा ॲक्सिडेंट झाला किंवा असे 4-5 ॲक्सिडेंट मी रिकॉल करतो. गाडीत 4 लोक बसलेले आहेत, 2 लोकांनी बेल्ट घातलेला आहे, त्यांना काही लागलेलं नाही. आणि ज्यांनी बेल्ट घातलेला नाही, एअरबॅग होत्या तरी डेथ झाला. आणि म्हणून सीट बेल्ट फार महत्त्वाचं असतं. तर बऱ्याच पुढचेच लोक सीट बेल्ट घालतात, मागच्या सीटवाले सीट बेल्ट घालत नाही. आणि अशा अपघातात मागच्या सीटवर ज्यांनी सीट बेल्ट घातला नाही त्यांचं मृत्युमुखी झाल्याचं प्रमाण जास्त आहे. आणि म्हणून परिवहन खात्याने हा जो सप्ताह आयोजित केलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने रस्ता सुरक्षा मार्गदर्शिका काढलेल्या आहे, या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. आणि जनतेला पहिल्यापेक्षा, जसं आपले कलेक्टर साहेब म्हणाले की लोकांचा ॲटिट्यूड बदलत चाललेला आहे. सुप्रीम कोर्टाने जो कायदा केला आहे त्यामुळे रस्त्यावर मदत करण्याची संख्या वाढलेली आहे, पण अजूनही तितकी वाढलेली नाही. हायवेला जर ॲक्सिडेंट झाला म्हणजे त्याला मीच सामोरा गेलो आहे. जुनी गोष्ट आहे की 40 वर्षापूर्वी माझा ॲक्सिडेंट झाला, बोन फ्रॅक्चर झालेला होता. गाढवाप्रमाणे नेहमीची चूक झाली होती, सीट बेल्ट काढलेला लावलेला नव्हता आणि रक्ताने पूर्ण शर्ट भरलेला होता. पण पहाटे 3-4 वाजता रस्त्यावर कोणी गाडीच थांबवत नव्हता, तर आम्हाला मदत फार उशिरा मिळाली. शहाद्याची गाडी आली, त्यांनी ओळखलं की भामरे साहेब आहेत, ते थांबले. ते एनिवे जर फॅटल ॲक्सिडेंट झाला आहे तर इमिजिएट पहिला जो आवर असतो, गोल्डन आवर, त्याच्यात आपण सगळ्यांनी मदत करायला पाहिजे. आणि प्रथमोपचार काय असतो, कशा पद्धतीने टॅकल करायला पाहिजे, हे जर टॅकल केलं तर मला असं वाटतं, कारण ती नॅशनल हायवेची जबाबदारी जास्त आहे, तर बरेचसे नुकसान टाळू शकतो, बरेचसे अपघात टाळू शकतो. आणि या रस्ता सुरक्षेच्या माध्यमातून ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण जे काही म्हणतो ते जाईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.